नव्याने निर्माण करण्यात आलेल्या सोलापूर विमानतळाचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केल्यानंतर आता मुंबई ते सोलापूर अशी विमानसेवा सुरू होणार आहे. नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी त्यांच्या एक्स या सोशल मीडिया खात्यावरून त्याची घोषणा केली आहे. मोहोळ यांनी त्यांच्या पोस्टमध्ये लिहिले की, मुंबई ते सोलापूर अशी विमानसेवा सुरू करण्यासाठी आपण काही विमान कंपन्यांशी चर्चा करत होतो. मात्र हा प्रवास आर्थिकदृष्ट्या किती परवडेल याबद्दल विमान कंपन्या साशंक होत्या. उडान या केंद्र सरकारच्या योजनेच्या धर्तीवर एखादी योजना सुरू करत सरकारने सहकार्य करण्याची विनंती आम्हाला केली होती. या संदर्भात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील आपण पत्र लिहिले होते. राज्य सरकारने ही विनंती मान्य केल्याने आता या सेवेचा मार्ग मोकळा झालाय.